नमस्कार, तर बघूयात सोयाबीन मार्केटचे खरे आणि ताजे बाजारभाव. राहत्यामध्ये जर बघा या ठिकाणी जे आहे जास्तीत जास्त 4300 रुपये बाजारभाव या ठिकाणी जे आहे काल अपडेट झालेल्या बाजारभावात बाजारभाव गेलेला होता. याच रेंजमध्ये जे आहे बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. काही भागात जे आहे जर बघितलं तर सोयाबीनला जे आहे तेजी दिसून येत आहे, तर काही भागात जे आहे सोयाबीनला 4200पर्यंतच बाजारभाव आहे. काही बाजार समितीत आपल्याला सोयाबीनला 4500पर्यंत बाजारभाव पाहायला मिळत आहे. मोठा निर्णय घेण्याचे गरजेचे आहे. जसं की यावेळेस जे आहे मोठ्या काही घोषणा होत आहे सोयाबीनला आणि कापासासाठी सुद्धा मोठी एक घोषणा होण्याची गरज आहे, जेणेकरून कमीत कमी जे आहे सोयाबीनला 6000 रुपये हमीभाव मिळाला पाहिजे आणि कापसाला कमीत कमी 8000 रुपये हमीभाव मिळाला पाहिजे. असं काहीतरी सरकारने केलं पाहिजे. नांदेडमध्ये बघा जास्तीत जास्त 4400 रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पुढचे काही दिवस बाजारभाव याच रेंजमध्ये राहण्याची शक्यता आहे. बाजारभाव वाढू शकतात, मात्र हळूहळू जे थोडी थोडी सुधारणा आपल्याला नक्कीच पाहायला या ठिकाणी मिळणार आहे. पुढचे काही दिवस जर बघितलं तर जे सोयाबीनचे बाजारभाव असेच आहे. बाजारभाव 4500च्या पुढे जाऊ शकतात असा अंदाज आहे, मात्र अजून सूत्राकडून बातमी नाही.